असदुल्लाबाद इनामी जमिनीचा मार्ग नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी मार्गी लावल्यामुळे आज त्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सत्कार सोहळ्यात वसंतनगर, लक्ष्मीनगर, बाबानगर भागातील नागरिकांकडून आमदार बालाजी कल्याणकर यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार कार्यक्रमावेळी नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर, वसंतनगर भागातील राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज आश्रमचे श्री गोविंद गुरु तसेच वसंतनगर, बाबानगर, लक्ष्मीनगर व आजूबाजूच्या भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न तारक्षो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. माऊली असून दिसत नाही असे राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज आणि अनेक प्रकारचे ऋषीमुनी. आज या ठिकाणी हा जो समुदाय मूठ वंजळभर सैनिकाला अगदी मातीत मिसळून टाकलं. हे बळ होतं शिवाजी महाराजांचं. शिवाजी महाराजांचं बळ होतं ते आई साहेबांचं. आईचा आशीर्वाद घेऊनच ते बाहेर पडत होते. म्हणून आज या ठिकाणी हा जो उपक्रम केलेला आहे, जे कित्येक वर्ष झालेले आहे, झटले ते निघून गेले, ते स्वर्गातही गेले, पण अजून तो विषय तसाच राहिला होता आणि तो विषय यांनी हाताळला आणि कल्याणकरांनी हा विषय हाताळून आपल्या जीवनाचं कल्याण कसं होईल म्हणून आज या ठिकाणी महाराजांच्या कृपेने त्यांना यश आलेले आहे. असे यश आता इथून ते यशस्वीच होत राहणार. म्हणून महाराजांचा आशीर्वाद घेऊन मला नाही बोलवलं, मी महाराजांना सांगून आलो, महाराज मी चाललेलो आहे, तू काय जाशील, तू आज उद्या नाहीयेस, मी सदैव त्यांच्या पाठीशी राहणार आहे पिढ्यान पिढ्या. मी 7 पिढ्या झालं नाही, निजामाना जे 7 पिढ्या झालं नाही ते 7 दिवसात 7 सेकंदात ते करून आले. म्हणून यांचा आभार नाही मानायचा, यांना आपल्या हृदयात ठेवायचं आणि यांच्या पाठीमागे राहून आपण त्यांचं कार्य पूर्ण करायचं. म्हणून महाराजांचा सदैव आशीर्वाद बालाजीराव कल्याणकर यांना आहे. आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी ते आलेले आहेत, म्हणून महाराजांनी विशेष आशीर्वाद दिला. मला हार घातला, दोघांनी घाला म्हणे, म्हणून हा महाराजांना हार होता आणि यांची जीत होती. म्हणून अशी सदैव जीत व्हावं अशी महाराजांच्या चरणी, भगवंताच्या चरणी प्रार्थना. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आज लक्ष्मीनगर, मगनपुरा आणि सर्व या परिसरातील, या भागातील जे आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे सत्काराचा, जे इनामी जमिनीचा मार्ग लावला आपण, इनामी जमिनी मदत मास जे अस्तुल्लाबादचा जे काय नियोजित कार्यक्रम होता त्याबद्दल सर्व या भागातील ज्येष्ठ मंडळींनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थिती या भागाचे श्रद्धास्थान माझे गुरु गोविंद गुरु महाराज, दुसरे आमचे ऋषिकेश महाराज, आमचे या कार्यक्रमाचे अध्यक्ष देशपांडे काका आणि माझे आदरणीय आमचे मार्गदर्शक आमचे कपाळे सर, जिल्हा प्रमुख गंगाधर बडुरे, आमचे संतोष माधववाड, भुजबळ साहेब आणि सन्माननीय व्यासपीठ या कार्यक्रमाला उपस्थिती प्रकाश काका चितळकर, मस्तापुरे, गोविंद भाऊ आणि मामा आमची सर्व जाधव साहेब, सर्व या भागातील ज्येष्ठ मंडळी, उमरजकर काका, सर्व या भागातील डॉक्टर साहेब आणि सर्वांना जय महाराज करतो. हा कार्यक्रम म्हणजे अस्तुल्लाबादचा मदत मास इनामी जमिनीचा जे विषय मार्ग लागला त्याबद्दल हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सर्व भागातील ज्येष्ठ मंडळींनी. तर मी सगळ्याचा आभार मानतो. हा कार्यक्रम माझ्यासाठी सत्काराचा आयोजित केलेला आहे त्याबद्दल खूप खूप मनातून आभार मानतो.